नमस्कार मी शुभांगी पाटील महामिडिया ट्वेंटी हेडलाईन्स देवाच्या मनात असेल तर मुंबई महापालिकेवर आमचाच महापौर उद्धव ठाकरेंचा आशावाद ठाकरेंच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चा शिवतीर्थ निवासस्थानी विजयी नगरसेवकांचं शर्मिला ठाकरेंकडून ऑप्शन आधी कुटुंबनंतर सगळं ठाकरे बंधूंच्या भविष्यातील युतीवर शर्मिला ठाकरेंचं वक्तव्य राज आणि उद्धव ठाकरे यापुढेही एकत्रच राहणार संजय राऊतांनी केलं स्पष्ट राज ठाकरे यांच्या अनेक जागा कमी फरकाने पडल्याची माहिती जानेवारी अखेर मुंबईला महापौर मिळणार पुढील आठवड्यात नगर विकास खात्याकडून महापौर सोडत काढण्यात येणार सोडतीनंतर दहा दिवसांनी महापौर निवड सूत्रांची माहिती मुंबई महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा पुन्हा हॉटेल पॉलिटिक्स सर्व विजयी नगरसेवकांना शिंदे हॉटेलमध्ये ठेवणार जिल्हा परिषद निवडणुकीतही शरद पवार आणि अजित पवार एकत्र लढण्याची शक्यता स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून निर्णय घेऊ अजित पवारांचे संकेत तर पुण्यामध्ये काका पुतण्यामध्ये विचार मंथन दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधक असलेल्या नेत्यांचा एकाच ई मधून प्रवास अजित पवारांसोबत रोहित पवारांच्या हाती स्टेरिंग हर्षवर्धन पाटील दत्ता भरणे राजेश टोपे हर्षवर्धन सत्पाळ यांचीही उपस्थिती ठाणे महापालिकेत भाजप विरोधी पाकावर बसण्याची शक्यता भाजप नेते संजय केळकरांचे संकेत रवींद्र चव्हाणांशी संवाद साधून निर्णय घेणार असल्याचं केलं स्पष्ट येथे गव्याच्या रस्त्यावर थेट दर्शन थेट शाळेमध्ये गवा शिरल्याने व घरावर चढल्याने खळबळ महामिडिया ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका